आता ओके म्हणायचं पराव हो। काय करायचं एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर आपण आता हो म्हणायचं ते जी आरच नाही आणलात मग काय करायचं पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्ष सगळ्या बांधवांचं मंत्री महोदयांचं इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मॅ आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोरांनी एकता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरंय कोणत्या गल्लीत घुसाम कुंकून जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ विकायला सांगा बरं खरच आहे का कोणत्या गेले घडलं ते मध्ये इकडं आहे हा ते लगेच काढा ना त्याचं काय ते ताज आहे बर ज्या दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांतते जाणार नाहीत तुमच्या टकोर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानलं ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गोला टाकणार मग जाणार जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकड हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंमलबजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरानो मंत्री मोदयांना सन्मानन वाटा लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही इथंच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पाटील पाटील एक मिनिट आहे का पोरा ऐका हा म्हणून अरे तर याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का, का। खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा हो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की अरे पराठा जरांगे पाटील तुम्हाला बडा जरांगे पाटील तुम्हाला आवाज असा पाहिजे सह्याद्रीला गेला पाहिजे जरांगे पाटील तुम्हाला हम तुम्हारे साथ आहे लग आज काळाला गरीबाची ताकद किती मोठी आहे

पाटील तू माझे बडा चरंगी पाटील तू माझे अरे अर कोण म्हणता देत नाही अरे कोण म्हणता येत नाही धर्मवीर संभाजी महाराज थांबा, थांबा एक मिनटं थांबा घोषणा देऊ मला बोलायचंय थोडं एक मिनटं थांबा

आता सर्व उजव्या बाजूला या बाकी